Good morning friends, welcome to the new vlog. Pooja बनवते चपात्या, तिची टिफिनची तयारी, सोबतच आपल्या दुपारच्या जेवणाची तयारी पण. भाजी
ठीक आहे.
बनवून झाली.
ए पाणी.
सॉरी सॉरी सॉरी, ते पाणी ह्यात पडलं, मी ते टोप उचलला, त्याच्यात तेल आहे, त्याच्यामध्ये पाणी पडलं. कसली भाजी आहे ती?
मशरूम.
मशरूम. तर वाजत आहे दहा. भाव्या झोपूनच आहे अजून तरी. कुर्ता पूजा ऑफिसला घालून जाणार आहे, ह्याला आपण इस्त्री करून घेऊ. तर फ्रेंड्स, हा जस्ट एक मोमेंट टू शेअर आहे. आता अगोदर आम्ही गुळणा केला करताना भाव्या काय करायची, पाणी पिऊन टाकायची, म्हणून तिला जास्त गुळणा करवत नव्हतो ब्रश केल्यावर. पण आता बघा, आ काढा काढा, हे करा, हम्म, करा. हा काय झालं, ब्रश झालं, ब्रश झालं, नको सारखं सारखं नको. पहिलं कसं घाबरायची पाणी पडताना डोक्यावर, आता अशी एन्जॉय करते, हसते, आता घाबरत नाही पाणी पडताना, है ना? हा शाबाश, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा लय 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 मजा वाटते, लय मजा वाटते हिला. पकडशील का, पकडशील का तू, का मी खाली येऊ? हाय
संध्याकाळपर्यंत येणार ना?
ऑफकोर्स. तर मी आणि भाव्या चाललोय बाहेर सी एस टी ला बॅटरी घ्यायला गो गोप्रोची.
नाही तर तू नाही तर तू एकटाच, आम्ही बाबाला घेऊन जातो ऑफिसमध्ये.
जास्ती नको हे करू. तर मी चाललोय भाव्याला घेऊन. खूप दिवस झाला आपली ही गोष्ट रखडत चालली होती, बट आता अजून ह्याच्यावरती टाइम नाही घालवायचा, जाऊन एकदाची बॅटरी घेऊनच जायचंय. आणि जे काय आपले प्लॅन्स आहेत तिथं मनात दडवून ठेवलेले ते एकदा एक्झिक्यूट करायला चालू करायचे. पूजा आली होती घरी, मगाशी तुम्ही बघितलं हिला ते तिचं ब्लूटूथचं हेडसेट राहून गेलं होतं सकाळी घरी, ते तिला पाहिजे होतं म्हणून ती आली होती. बट तिला न सांगता मी जाणार होतो, तिने बघितलंच कपडे बदललेले, मग ती थांबली. दुसरीकडे चाललोय बेटा फिरायला. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय नाही होत. हे बस थोड्या वेळेसाठी आहे, एक दोन मिनिटात थांबेल ते. I think थांबलं पण बघू. हा घरी आपण रिटर्न आलो होतो फ्रेंड्स, कारण की माझ्याकडे काही चेंज नव्हतं. तर फोर्टी रुपीज पूजाने फ्रीजवर ठेवलेले, तर तिने सांगितल्यानंतर ते लक्षात आल्यावरती परत घरी आलो आणि आता परत चाललोय. काय?
मुंबई इंडियन्सची मॅच वगैरे बघायला नाही जात ना?
अरे नाही रे बाबा, काल तू नको बोललीस ना एकदा, मग कसं. आणि ते तिकीट पटपट सोल्ड आउट पण झाले. गोष्ट एवढं चांगली झाली फ्रेंड्स की आता बघा पूजा आपल्याला भेटली जातं आता, त्यामुळे काय आता टाइम लिमिट नसणार आहे. मी विचार केला होता पटपट जाऊन मी पूजा ऑफिसवरून घरी येण्याच्या अगोदर आम्ही रिटर्न घरी येऊ, पण आता पूजाने बघितलंच आहे आपल्याला जाताना, तर तिला समजलंच आहे आपण चाललो या या ठिकाणी, तर मग ठीक आहे आरामात येऊ, जरा फिरून येऊ. जमलंच तर मरीन लाईन्सला जाऊ किंवा दुसरीकडे, किंवा नाहीच जास्त कंटाळा आला तर गपचूप घरी येऊ लगेच.
काय माहिती पूजाला डाऊट का आला की मी भाव्याला घेऊन मुंबई इंडियन्सची मॅच बघायला चाललोय. जर काल तिकीट नक्की भेटले असते ना फ्रेंड्स, तिकीट पूर्ण सोल्ड आउट नसते झाले तर मी कन्फर्म घेऊन गेलो असतो भाव्याला. जस्ट थोडीशी धावपळ झाली फ्रेंड्स, कारण की आम्ही जस्ट तिकीट घेतलं आणि तितक्या ट्रेन लागली होती. तर बरोबर चार वाजून पाच मिनिटाची ट्रेन आपण पकडली आहे. आता काय नाही, आता आरामात बसून आपल्याला जस्ट एकदाच लास्ट स्टेशन म्हणजे सी एस टीला उतरायचं आहे. तर बसल्यापासून मस्ती चालूच आहे, कधी आजूबाजूला कधी समोर. तर फ्रेंड्स जाता जाता आपल्याला जस्ट बाजूला विकी भाऊ भेटले, तर त्यांच्यासोबत जस्ट बोलत बसलो होतो. ते पण ॲक्च्युली रायटर आहेत, तर त्यांच्याकडून पण काही गोष्टी ऐकायला भेटल्या, समजल्या.
खूप छान आहे.
हा आता त्यांना पण टाटा करतोय सगळ्यांना, सगळ्यांशी मस्ती चालू पाहिजे, कोणाशी पण घरी पण तेव्हा त्यांना बोलवते.
घरी पण अरे वा.
भेटून बरं वाटलं भाऊ. जय भीम.
जय भीम.
Bye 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 bye. त्यांना बसू दे, त्यांना बसू दे, बसू दे. या साईडला बसवलं की इथं मस्ती करणार आहे सगळ्यांसोबत. त्याला त्यापेक्षा म्हटलं इथं या साईडला उभी राहा आरामात, तोंड नको लावू त्याला, इथं आरामात उभी राहून बाहेर बघत तरी बसेल, है ना. बर. होय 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 होय. आई ग, असं हिला कुठं बाहेर घेऊन गेलो म्हणजे काय प्लॅन करतोय पुढे येत्या दिवसांमध्ये, एकटीला घेऊन कुठं लांब लांब गेलो तर काय करून टाकेल ट्रॅव्हलिंग मध्ये. पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण सी एस टी स्टेशनला. भाव्याचा तरी फर्स्ट टाइम इथे व्हिजिट असेल मला एवढं, जेवढं मला तरी लक्षात आहे. पण फटफट जाऊया दुकानावरती. डिजिटेकचं एक शोरूम मी बघितलेलं ऑनलाईन, तिथेच आपण चाललोय. ना फ्रेंड्स, तर पक्का यायला तुम्ही बॅग घ्यायला बोलले असते, बट नाही, बघू आपण जाताना टॉईस बघू काय भाव्यासाठी असतील का. हा पाहिजे का पाहिजे का पाहिजे जातानी जातानी आपण जेव्हा रिटर्न घरी जात असतो ना तेव्हा घेऊ, ठीक आहे. आता काहीच नको, नाही नाही आता आता काहीच नको, आता काहीच नको. आता गपचूप आपल्याला दुसऱ्या दुकानात जायचंय. लहान पोरासाठी चप्पल पण दिसले इथे. ही वाली जी लाईन आहे ही वाली आपल्याला आवडली. आपल्याला पटपट दुसऱ्या गोष्टी घेऊन यायच्यात, आल्यावरती नंतरला आपण हे सगळं बघू भाव्यासाठी, है ना. बुक्स बघू तुझ्यासाठी बघायचं आहे ना, काय बघायचं आता तुला जाताना दाखवेल. आता काहीच नको, आता काहीच नको, आता काहीच नको. आपण रिटर्न जाताना सगळं बघायचं, सगळं बघायचं.
शॉपमध्ये जाण्या अगोदर काहीतरी खायचं पण म्हणत होतो, कारण की थोडीफार भूक पण लागली थोडंसं ट्रॅव्हल करून. पण पहिला म्हटलं तेच घेऊ आपण, बॅटरी बिटरी जे काय काम होतं ते. भाव्याला पण मी ॲक्च्युली निघताना सगळं काय भरवलं होतं, तर जस्ट एक छोटी पाण्याची बॉटल घेतली, ती पण भाव्यासाठीच घेतली. आता पोहोचलो, ती व्हाईट कलरची बिल्डिंग आहे, तिथंच जायचं आपल्याला मनीष मार्केटमध्ये. फायनली फ्रेंड्स मनीष मार्केटमध्ये आपण पोहोचलो आहोत. इथून आपल्याला बॅटरी भेटण्याची शक्यता आहे. आता गपचूप उभा राहा तू.
छोटा बट्टी नहीं है, छोटा वाला
भी दिखेगा।
तर जस्ट कन्फर्म करतोय फ्रेंड्स, त्याच्याकडे गोप्रो एटची बॅटरी आहे का? असेल बॅटरी तर चार्जर पण घेऊ का? उभी राहा फक्त इथे, इथे उभी राहा. तर फ्रेंड्स बॅटरी तर भेटली आहे, ट्राय करून बघू आपल्या गोप्रो मध्ये चालते का. जो ह्यांच्याकडे आहे तो जस्ट आपण एकदा चेक करून घेऊ.
गारंटी वारंटी भी है, भी है।
हां हां
हाँ सर. टायफाय हा आपला सेकंड ब्रँड आहे, म्हणजे सेकंड आपण जेव्हा फर्स्ट कॉपी अवेलेबल नसते ना, आपण सेकंड कॉपी म्हणून आपण टायफाय प्रिफेअर करतो.
अच्छा, हां हां हां
कुठे पण जावा तुम्ही, म्हणजे जे पण ॲसेसरी शॉपमध्ये जेव्हा आपण शोरूममध्ये पण जातो ना, तेव्हा हा सेकंड ब्रँड म्हणून जातो, कारण की टायफाय हा नोन ब्रँड आहे.
अच्छा, हम्म, हम्म,
आपको माइक वगैरह यहाँ रिजनेबल रेट में मिलेगा.
हम्म. फायनली फ्रेंड्स आपला गोप्रो चालू झाला आहे. बॅटरी पण आहे याची थर्टी सेवन पर्सेंट. फ्रेंड्सला जाऊन जर थोडेफार जे काय शॉर्ट्स काढायचे त्याच्यामध्ये होऊन जाईल. जर तुम्हाला देखील काही माईक रिलेटेड किंवा बॅटरीज किंवा काही अशा गोष्टी हव्या ज्या डिजिटेकच्या ज्या आपण रिलाय करू शकतो याच्यावरती, जेवढं मी तरी यूज केलं आतापर्यंत प्रोडक्ट, तर नक्की इथं व्हिजिट करा एकदा जर, कारण की मी ऑनलाईन ऑर्डर करत होतो ह्याच्या अगोदर डिजिटेकचा आपण ट्रायपॉड पण वगैरे मागितलं, बट इथे शॉपमध्ये आल्यावरती जे आपल्याला ऑनलाईन पण प्राइस भेटते त्याच्यापेक्षा अजून थोडासा डिस्काउंट भेटते.
अपना हार्ड डिस्क रीडर इधर मिलेगा क्या? हार्ड डिस्क रीडर मिलेगा क्या नासिक में? ये अपना लैपटॉप का हार्ड डिस्क नहीं रहता छोटा वाला, लैपटॉप का हार्ड डिस्क रीडर वो वाला.
कारण की बॅटरी मला ऑनलाईन दाखवत होती एट सेव्हन्टी फायची, आता शॉपमध्ये आलो तर एट हंड्रेडचीच भेटते.
अच्छा अच्छा, वो जो टीवी में आता है वो.
हाँ.
टाटा टाटा बघू.
टाटा.
तर नेहमीप्रमाणे इथे पण शूज काढून टाकले, तर आपण भाव्याला पटपट शूज घालू, त्यानंतर आपण फिरायला निघू.
सैटरडे ग्यारह से बारह, ग्यारह से आठ.
अच्छा शॉप म्हणजे संडे को बंद. तर फायनल फ्रेंड्स आपली बॅटरी घेऊन झाले. आता आता रस्त्यामध्ये हॉटेल लागलाय, तर इथेच काहीतरी बसून खाऊ. इथे आतमध्ये आल्यावरती ॲज युजल मस्ती चालू झाली. फ्रेंड्स आपण ऑर्डर केली पावभाजी आणि लस्सी. ही लस्सी आपण स्पेशली मागवली कुणासाठी तुम्ही पण समजून गेला असाल. पावभाजी तर भाव्याला मी जास्त भरवणार नाहीये, बट लस्सी सगळी लस्सी फ्रेंड्स भाव्याने संपवली. तर भाव्यासाठी कोण क्लॅप करणार? क्लॅप करा, क्लॅप करा. Very good, very good, very good. हा सगळी लस्सी. हा मी पण मी पण मी पण शाबास, शाबास, शाबास. तर हा, बस झालं, बस झालं, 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 झालं. Very good. हा बस झालं, सोड, एवढं पण काय नाही केलं.
टाटा. आपण विचार केला होता फ्रेंड जाता जाता काहीतरी भाव्यासाठी टॉईज घेऊ, बट दिसतंय सगळे जे जेवढे पण होते, जेवढे पण इथं स्टॉल लागले होते साईडला सगळे बंद झालेत. I think बीएमसीची गाडी वगैरे आली असेल म्हणून त्यांनी बंद करून ठेवलंय. पण येताना मी जस्ट बघितलं, म्हटलं तर रिटर्न तिकीट आहे आपलं. ट्रेन चढण्याच्या अगोदर एकदा आपण चेक करू. तर यांनी मला राम मंदिर टू बँड्राचं दिलं होतं. मी भरोशावरती फुल कॉन्फिडेंटमधून इथून प्लॅटफॉर्मवरून चालत गेलो त्या बाजूला की तिकीट तर आहे आपल्याकडं. आता जर मी हे बघितलं नसतं तर इथून मी परत म्हणजे बँड्रापर्यंत तर विदाऊट तिकीट ट्रॅव्हल केल्यासारखंच झालं असतं. फ्रेंड्स आपल्याला गोरेगाव स्लो लकीली प्लॅटफॉर्मवरती आल्या आल्या ट्रेन पण भेटली आहे. हो तर बघू असंच थोडीफार जी मस्ती सांभाळत सांभाळत घरी घेऊन जाऊ. मरीन लाईन्स किंवा गेट ऑफ इंडियाला पूजाला म्हटलं मी घेऊन जातो हिला, कुठेतरी फिरायला आलोच आहे तर. पूजा म्हटली नको, काही गरज नाहीये, घरी ये लवकर, कारण की आता ती ऑफिसवरून निघाली तर तिला घरी बोर होईल आणि अंधार पण होईल घरी जाईपर्यंत, तर घरी जाणं प्रिफर करतो आता तरी. सहा पन्नास सात वाजत आलेत फ्रेंड्स, तर ऑफकोर्स ट्रेन तर भरणारच, बट बरं आहे की आपण जरा लवकर आलो त्यामुळे आपल्याला ॲटलिस्ट सीट तरी भेटली, ते पण साईडची. जस्ट उतरून आता घरी निघाले फ्रेंड्स. भाव्या गेली अर्ध्या रस्त्यातच झोपून. बरं झालं शांत होती तर मला पण शांतपणे जरा बसून पाठ टेकवता आली. पोचलो आहोत आपण फ्रेंड्स घराच्या इथे आता. आता इथून I don't know पूजा घरी पोचली आहे की नाही. नसेल पोचली तर पूजाला घेऊन काहीतरी आपला प्लॅन एप्रिल फुल करायचा छोटासा. पोचली असेल तर मग नाही करता येणार. तर पूजा काय अजून घरी आली नाहीये फ्रेंड्स. आम्ही जर स्टेप इन केलं, भाव्याला सटीवर झोपवलं, ती उठली लगेच. बघू जमलं तर पूजाला छोटासा एप्रिल फुल करू. दरवाजा बंद केला म्हणजे तिचा फोन आलाच की मी तिला बोलतो मी बाहेर चाललोय, मी स्टेशनला काहीतरी शॉपिंग करायला चाललो अजून. म्हणजे ती रागा रागात घरी येईल, कसा काय गेला, नको बोलली तरी पण गेला. आणि मग घरी आल्यावरती ते आपल्याला बघेल की हे लोक तर घरातच आहे. छोटासा एप्रिल फुल होईल तिच्यासोबत. आणि आणि मी तो फ्रेश होतो, मग तिला फोन करूया. झोपायचे की उठायचे?
तू आला फोन?
मग प्रँक म्हणजे हे एप्रिल फुल करणार होतो की आम्ही अजून बाहेर आहे, पण इतका कंटाळा आलाय ना खरं सांगतो.
का तुझ्या चपलांवरूनच ओळखून गेले तुम्ही आलात आहे करून. मी भाव्याचे रेड कलरचे शूज ठेवलेच ना बाहेर.
कुठं मी चपला कुठं बाहेर आहे? सगळं प्रँक चौपट केला असता तू. काय आणलंय की नाही
खायला का नाही भाजी वगैरे झाली मी. मला काय माहिती तुम्ही याल लवकर, नाहीतर आणलं असतं.
फ्रेंड्स? जस्ट मी पण भाव्याला जस्ट आंघोळ घातली थोडं थंड पाण्याने. आता मी चाललो थंड पाण्याने आंघोळ करायला. राहू दे म्हटलं एप्रिल फुल बाजूला, पहिलं जरा रिलॅक्स बॉडी करून घेतो. चहा वगैरे पूजा ठेवून घेईल, काहीतरी आपण नाश्ता करू. हो बॅटरी आता मी ती चार्जिंगला लावली तर आहे खरं. ठीक आहे, इथे बॅटरी आणि हे त्यांचं ते चार्जरचं दिलं त्यांनी. एका टायमाला एकच बॅटरी चार्ज होणार आहे. फाय फिफ्टीला हे पडलं आपल्याला चार्जर. त्या वेळात आपण ह्याला टेस्ट करू गोप्रोवरती.
बॅटरी त्याची डाऊन झाली होती पूर्ण.
छोटू बाळ, तू कुठे गेला?
बघा मी पॉवर ऑफ करून ठेवली याची आणि बाबाला म्हटलं ती पाठीच लागली आता घ्यायला, तर तिला दिला. तर या पोरीने काय केलं एकदा जस्ट बघा तुम्ही. तर आता तिला ते स्क्रीनमध्ये दिसत नाही ना, मगाशी पण असंच करत होती, नाही दिसलं तर तिने ते मागचे बटन बघितलं तेव्हा ते चालू करते आणि प्रॉपर रेकॉर्डिंग. हा खुशी होते तिला. तेव्हा तो रेड मार्क दिसतोय म्हणजे रेकॉर्डिंग चालू आहे असं समजतंय ना. काय आता बोलते तिलाच माहिती, की आपल्यासारखं बोलायचा प्रयत्न करते का ब्लॉगिंग मध्ये. पूजा बघ तिने बंद केलेला कॅमेरा चालू केला दोनदा.
अरे माफ करा तुम्ही दोघं, तुम्ही दोघं जाऊन काय ते करा ब्लॉगिंग, मला इथे काम करतो जा.
चल बेटा इकडे. तर मला ते चार्ज करायचंय बाळा, मला ते चार्ज करायचंय बेबी ते.
हे बघ
ती तसं तिला भाव्या माझ्याकडे पूजाला खेचून आणते आणि बोलते घे डॅडाकडून.
दे
तिला बंद पण नाही करून देऊ शकत आहे.
दे दे ते बघ डाळा देतो. ते बघ ते बघ ते बघ.
अगं ही चालू करते पूजा दिला तरी. पण एक काम करू, त्याच्यातली बॅटरीज काढून टाकू. चल बेटा खाली जाऊया फिरायला. पण सिरियसली असं वाटायला लागलं हिला उगीच दाखवलं यार, उगीच दाखवलं तुला, उगीच दाखवलं सिरियसली. बतू पूजा तुला आवाज देते. तुला चार्जिंग लावा बेटा, त्याची बॅटरी कमी आहे. जा या आता इथे. मी त्याला बाईक बाईकवर टेस्ट करणार होतो आता, पण आता ही देतच नाहीये. Very good. गोप्रोच्या बॅटरीला आपण थोडंसं चार्ज केलंय फ्रेंड दुसऱ्या मोबाईलची वायर लावून. तर जसं आपण हेल्मेटला लावून हे जाणार आहे मेडिकलमध्ये, कारण की पूजाला झालं थोडंसं लूज मोशन. पूजासाठी काही लूज मोशनची गोळी घेऊन येतो आणि कोल्ड्रिंक पण आणतो एक, जस्ट असंच पोटाला थोडं थंड पडावं म्हणून. असा काही गोप्रो आपण समोर सेट केलाय फ्रेंड्स. आपल्याला आपण मेडिकलमध्ये तरी जाऊन आलो आणि गोळी घेऊन मी रिटर्न घरी चाललो होतो, बट एवढंच की गोप्रो आता बंद झालं कारण की त्याची रेड इंडिकेशनची लाईट मला दिसत नाही. बघू त्याच्यामध्ये कितपत क्लिप शूट झाली आहे, कितपत नाही, कितपत घरी गेल्यावरती एकदा चेक करू आणि त्यानंतर असेल व्यवस्थित अपलोड करण्यासारखं तर मग ते आपल्या ब्लॉगमध्ये अपलोड झालेलंच असेल. थोडंसं आर्ग्युमेंट झालं होतं आमच्या दोघांमधून, भाव्या झोपत नाही रात्रीचं, तर हिला लूज मोशन झालंय, थोडं काम करावं लागलंय तरी पण म्हणून. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye bye.
आता पूजा गोळी खाईल, गोळी खाऊन झोपून घेईल.
खाल्ली पण मी गोळी.
खाऊन टाकली, व्हेरी गुड.
तू बाय बाय कर पहिलं, बाय बाय कर.
जराशी अंगातून हंड्रेड पर्सेंट मधून बॅटरी फॉर्टी फिफ्टी पर्सेंटवर आली लूज मोशनला जाऊन जाऊन.
दे इथे. सोड, बाय बाय कर, कर बाय बाय.
अरे ती कुठं ती कॅमेरावर हात ठेवते रे पूजा, ते बघते ना, तिच्या हातातच पाहिजे फोन आणि तिला
हा बस. हा झालं.
घाबरव घाबरव घाबरव.
हा घाब. जय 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 जय.
The song of the day friends. छोटा सा घर है ये मगर तुम दरवाजा बंद कर दो.
हे गाणं आहे का काय आहे का स्वतःच रचलेलं गाणं आहे?
तुमच्याकडून देऊ एक ठेवून हिला, एक ठेवून देतो बस तुमच्यातर्फे. हा हा गुच्ची टाकू काय? हा हिच्या हिच्यासाठी या बिहेवियर मग. तुम होते जो दुश्मन तो कोई बात ही क्या थी. जसं की आज आपण गोप्रोची बॅटरी घेऊन आलो, गोप्रोची बॅटरी टेस्ट केली, चार्जर त्याचा चालत नाहीये. बघू आपण उद्या किंवा परवा जाऊन आपण ते चार्जर त्यांच्याकडून रिप्लेस करून आणू. I hope so ते देतील, त्या गोष्टीमध्ये कॉपरेट करतील ते, नाहीतर उगाच फाय फिफ्टी रुपीज वेस्ट गेल्यासारखं होईल.
अरे काय आतली लाईट चालूच ठेवायची काय?
आता मी जसं हे पण लावून गेलो होतो, म्हणजे म्हटलं होतं घरी जाऊन चेक करेल फुटेज.
ए
फुटेज स्टॉप झालाय, जो की व्हिडिओ पूर्ण पाच मिनिटाचा रेकॉर्ड झालाय.
ए लाईटच लावून ठेवायला सांगते.
काय कसं बेटा, भीती वाटते का तुला? काहीतरी पाहिजे रे, प्लेट दे काढून.
दिला ना, दिला पाणी पियाली पण ती.
मग काय पाहिजे आता? मग काय पाहिजे आता?
काय देव बाबा, काय आबा?
<laughs>
नको, लाईट बंद झाली. बुवा येणार आता तिथून. बापरे, बुवा येणार. चलो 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 चलो, बुवा येणार.